नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत एक खास पारंपरिक आणि आरोग्यदायी रानभाजी. तिचं नाव आहे कुरडू. पावसाळ्याच्या दिवसात ही भाजी कोकण, घाटमाथा आणि गावाकडच्या माळरानावर भरपूर प्रमाणात दिसून येते. ही एक नैसर्गिक भाजी आहे. पावसाळा सुरू होताच ती आपोआपच रानात उगवते. याची पानं लहान, हिरवी आणि मऊसर असतात. स्थानिक भाषेत हिला काही ठिकाणी कुरडू तर काही ठिकाणी कोरडू आणि कुरडू असं देखील म्हणतात. कुरडूची ही भाजी फक्त चविष्ट नाही तर पौष्टिकतेचा खजाना आहे. यामध्ये लोह, कॅल्शियम, फायबर आणि विटॅमिन्स मुबलक प्रमाणात असतात. रक्तशुद्धी, पाचनसंस्था सुधारणे आणि हाडं मजबूत करण्यासाठी ही भाजी फायदेशीर मानली जाते. कुरडूची भाजी बनवणं एकदम सोपं. मेथीची, माठाची भाजी जशी आपण करतो तशाच प्रकारे ही भाजी करायची असते. म्हणूनच मित्रांनो, निसर्गाने दिलेल्या या मोफत, शुद्ध आणि आरोग्यदायी भाजीचा जरूर लाभ घ्या. कुरडूची ही फक्त भाजी नाही तर ती आपल्या परंपरेचा, चवीचा आणि आरोग्याचा वारसा आहे.
दसऱ्याला जेव्हा दाराला तोरण बांधले जातात त्यात याची फुले यूज करतात.
तर भेटूया अशाच एका नवीन रानभाजी बरोबर पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.